गरीब ईव्हीएमला शिव्या देत आहेत. ईव्हीएमला शिव्या देणं म्हणजे भाजपला शिव्या देणं. तळतळाट करतायत ईव्हीएमचा. आपण लफंगे करून जिंकून येत आहे. औरंगजेब सुद्धा हेच करत होता. औरंगजेबाची सुद्धा हीच खाखा वृत्ती होती. कोणी विरोधक राहू नये यासाठी औरंगजेबाची महाराष्ट्रावरची चाल होती. सगळ्यांनी आपल्या पक्षात यावं, दुसरं कोणी समोर राहू नये, ही औरंगजेबाची वृत्ती होती. ही वृत्ती आहे आणि या वृत्तीच्या संदर्भात आम्ही चर्चा केली. मोदींनी थोडंसं त्यांचं हे मगरीचे अश्रू ढाळणं बंद करावं. आता ते देशाचे पंतप्रधान आहेत काही काळासाठी, निदान या काळात तरी त्यांनी प्रधानमंत्री पदाची गरिमा प्रतिष्ठा सांभाळावी.
संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला औरंगजेबच्या कबरीच्या बाजूला दोन कबर खोदून घेण्यामध्ये जास्तच घाई लागलेली आहे. जेवढा देशाच्या पंतप्रधानांचा अपमान हे करतील तेवढंच जास्त त्या खड्ड्यात स्वतःहून पडण्याचं काम हे दोघं तेवढंच करतील. एका बाजूला संजय राजाराम राऊत आणि ते संजय राजाराम राऊतचा मालक आणि त्याची मालकीन मुलाला वाचवण्यासाठी दिल्ली दौरे करतात. कुठलाही अटी शर्ती न ठेवता आम्हाला भारतीय जनता पक्षाबरोबर युती करायची आहे अशा मागण्या करतात. मोठ्यातल्या मोठ्या उद्योगपतींच्या लग्नाला जाण्याचं पण हेच कारण होतं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला मोदीजींबरोबर परत जायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्या पाळलेल्या कुत्र्याच्या माध्यमातून पंतप्रधानांवर आणि भारतीय जनता पक्षावर सातत्याने भुकायला लावतात. मी संजय राजाराम राऊतला सांगेन, त्यांनी अगर त्याचा थोबाड पंतप्रधानांवर टीका करणारं बंद केलं नाही तर त्याच्या मालकाची आणि मालकाच्या मुलाची अशी माहिती महाराष्ट्राच्या समोर दिली जाईल का मग दिवस रात्र औरंगजेबच आठवेल.
औरंगजेब बरोबर ज्या औरंगजेबनी हिंदूंची मंदिरं तोडली, हिंदूंचा द्वेष केला, त्याच्याबरोबर आमच्या आदरणीय पंतप्रधानांची तुलना करणं हा समस्त देशभरातल्या प्रत्येक नागरिकाचा अपमान करण्यासारखा आहे. आमच्या मंदिर आमच्या पंतप्रधानांच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढा हिंदू समाजाला मान मिळालेला आहे, जेवढी आमची मंदिरं काँग्रेसच्या काळामध्ये अंधारात टाकली गेली, त्या त्या धार्मिक स्थळांचा विकास आणि धार्मिक स्थळांना अजून महत्त्व आणण्याचं काम याच आमच्या आदरणीय मोदीजींनी केली केलंय. पाचशे वर्षापासून असलेली जी काही हिंदू समाजाची मागणी होती ते राम मंदिराचं निर्माण आणि प्राण प्रतिष्ठान ह्याच आमच्या आदरणीय पंतप्रधानांच्या दहा वर्षामध्ये झालेलं आहे. म्हणून नाईन्टी किती मारायची ह्याला कधी कधी मर्यादा असते. आणि अगर सुपारीबाज असलेला संजय राजाराम राऊतला उद्धव ठाकरेंनी कधीच भारतीय जनता पक्षाबरोबर युती करू नये ह्यासाठी जी काँग्रेसकडून जी सुपारी मिळालेली आहे आणि त्याप्रमाणे भुंकण्याचं काम तो जो दिवस रात्र जो करतोय ना, त्याचे परिणाम त्याला लवकरच कळतील. स्वार्थाचं राजकारण हे भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधानांनी आयुष्यात केलेलं नाही. ज्या पंतप्रधानांनी या दहा वर्षामध्ये पंतप्रधान असताना स्वतःसाठी एक क्षण पण जगले नाही, प्रत्येक क्षण हे देशासाठी त्यांनी दिलेला आहे, दिवस रात्र एक केलेला आहे. आणि स्वार्थाचं दुसरं नाव हे उद्धव ठाकरे आहे. कारण का ज्यांनी महाराष्ट्र स्वतःच्या मेवणाला विकण्यासाठी काढलेला त्यांनी दुसऱ्यांना स्वार्थ बोलण्याची हिंमतच करू नये, एवढं मी या निमित्ताने सांगेन.
उद्धव ठाकरे गटाचे नेते राऊत आणि इतर सर्व त्यांचे नेते यांचं पूर्णपणे मानसिक संतुलन बिघडलंय. इंग्रजीमध्ये एक शब्द आहे, फ्रस्ट्रेटेड झाले. म्हणजे कुठलाही ताळमेळ नाही, जिभेला येईल ते बोलतात. आणि स्वाभाविक आहे, सगळे आमदार खासदार मंत्री सोडून गेलेत. आता कोणाला उभं केलं तर एकही जण निवडून येणार नाही अशी परिस्थिती आहे.
तुमचं मानसिक संतुलन बिघडलंय, वेड लागण्याची पाळी तुमच्यावर आली हे आम्ही समजू शकतो. पण तुम्ही औरंगजेबासोबत आपल्या देशाच्या पंतप्रधानांची तुलना कराल म्हणजे या औरंगजेबानं हिंदूंची मंदिरं तोडली, विसरलात, आणि मोदीजींनी हिंदूंची मंदिरं बांधली. मग अयोध्येचं राम मंदिर असेल, काशी विश्वनाथ आहे, बाबा केदारनाथ आहे, महाकाल आहे. एवढंच नव्हे तर मुस्लिम राष्ट्रात सुद्धा अबुधाबीला हिंदूंचं मंदिर उभं राहिलं. विसरलात का शरद पवार आणि आमच्या सावरकरांबद्दल वाईट बोलणारा राहुल गांधीच्या नादाला लागून बाळासाहेबांचे विचार तर घाण ठेवलेतच ठेवलेत. शब्दांचा उपयोग करण्यापूर्वी औरंगजेब कोण होता याची माहिती तुम्हाला नसेल तर ती आधी करून घ्या.